नमस्कार मित्रांनो, सध्या जिल्हा अंतर्गत बदली संदर्भात जी महत्त्वाची अपडेट, जी घडामोडी सुरू आहे त्या संदर्भात आपण या व्हिडिओत चर्चा करूया. फेज 3 जिल्हा अंतर्गत बदली सध्या सुरू असलेले टप्पे, विशेष संवर्ग भाग 1 आणि विशेष संवर्ग भाग 2 चे फॉर्म रद्द करणे अशा प्रकारची प्रोसेस सध्या सुरू आहे. जबाबदार यंत्रणा माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी. कालावधी आहे दिनांक 10 जून ते 2025 ते 12 जून 2025. दिनांक 7 जून 2025 ते दिनांक 9 जून 2025 या कालावधीत विशेष संवर्ग भाग 1 व विशेष संवर्ग भाग 2 शिक्षकांनी फॉर्म भरलेले आहे. या टप्प्यात फॉर्म भरलेल्या सर्व शिक्षकांनी आपापल्या फॉर्मचे प्रिंट व त्यासोबत आपापल्या संवर्गानुसार लागू असलेले पुरावे जोडून पडताळणीसाठी आपापल्या गट शिक्षणाधिकारी कार्यालयात जमा करावेत. या फॉर्मची व पुराव्याची गटविकास अधिकारी, गट शिक्षणाधिकारी व तालुका आरोग्य अधिकारी यांच्या समितीमार्फत पडताळणी होईल. पडताळणीनंतर खालील फॉर्म CEO लॉगिनवरून रिजेक्ट केले जातील. 1. पडताळणीत अवैध ठरलेले फॉर्म. 2. पुरावे सादर न करू शकलेल्या शिक्षकांचे फॉर्म. 3. मागील बदली संवर्ग 1 किंवा 2 मधून झाल्यानंतर शाळेत 3 वर्ष सेवा पूर्ण झाली नाही अशा शिक्षकांनी भरलेले फॉर्म. 4. चुकून फॉर्म भरल्यानंतर अनावधानाने दिलेल्या मुदतीत विड्रॉल करायचे राहिलेले फॉर्म संबंधित शिक्षकांच्या विनंती अर्जावरून रिजेक्ट केले जातील. म्हणजे 4 प्रकारचे फॉर्म किंवा 4 प्रकारच्या शिक्षकांचे फॉर्म हे अशा प्रकारे रिजेक्ट केले जातील, ज्यामध्ये अवैध ठरलेले फॉर्म म्हणजे इनव्हॅलिड फॉर्म, नंतर पुरावे सादर न करू शकलेल्या शिक्षकांचे फॉर्म, त्यानंतर ज्या शिक्षकांची बदली संवर्ग 1 किंवा 2 मधून झाली आणि त्यांना त्या शाळेवर 3 वर्षे सेवा पूर्ण झाली नाही अशा शिक्षकांचे फॉर्म आणि अनावधानाने भरलेले फॉर्म जे विड्रॉल करायचे बाकी राहिले होते अशा 4 प्रकारच्या शिक्षकांचे फॉर्म हे त्यांच्या विनंती त्यांच्या CEOच्या लॉगिनवरून हे रिजेक्ट केले जातील. या टप्प्यात माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी रिजेक्ट केलेल्या शिक्षकांचे फॉर्म पुन्हा पोर्टलवर स्वीकारले जाणार नाहीत. हा टप्पा संपल्यानंतर शिक्षणाधिकारी लॉगिनवरून विशेष संवर्ग भाग 1 व विशेष संवर्ग भाग 2 शिक्षकांच्या याद्या जाहीर करण्यात येतील. या याद्या जाहीर केल्यानंतर या यादीवर कोणाला काही आक्षेप घ्यायचा असेल तर त्यासाठी देखील कालावधी देण्यात येईल. त्यानंतर विशेष संवर्ग शिक्षक भाग 1 व विशेष संवर्ग शिक्षक भाग 2 यांना प्राधान्यक्रम भरण्यासाठी पोर्टलवर सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे.